नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आपण कोणत्या गोष्टीसाठी लेट आपण व्हिडिओ बनवत आहे. की आता दिवसेंदिवस चर्चा येत आहे की मनसे शिवसेनेमध्ये विलीन होणार आहे. म्हणजे मनसे हा पक्ष शिवसेनेत, म्हणजे शिवसेनेचं अध्यक्षपद हे राजसाहेब ठाकरे यांना मिळणार आहे. खरंच असं हे होणार आहे का? तुम्हाला काय वाटतं, हे असं होईलच का की मनसे आपलं स्वतःचं अस्तित्व ह्या अशा गोष्टीने घालवेल का? काय वाटतं तुम्हाला? काय चाललंय काही राजकारणामध्ये, काही कळतच नाही आहे. म्हणजे आता शिवसेना गटाचं काय होणार? शिवसेने जेवढे खासदार, एवढे आमदार जे एवढे सोडून गेले, उद्धव साहेबांना सोडून गेले, तेच त्या पक्षाचं नेतृत्व आता राजसाहेब ठाकरे करणार. ऐकायला खूप बरं वाटतं, पण हे होईल का? शक्य आहे का की असं हे करून शिंदे गटाचा काय होणार आहे? शिंदे गटाचा किती फायदा होणार, किती नुकसान होणार आहे? आणि शिंदे गटात जे सोडून गेलेल्या आमदारांना ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट होतील का? काहीतरी दोन तीन आमदारांनी वाटते याच्या अगेन्स्ट पण बोलले सुद्धा आहेत, पण काही फेवरने बोलत आहेत. नक्की काय वाटतं तुम्हाला, काय चाललं आहे हे सगळं यार? कोण कधी कुठचा पक्ष कुठच्या पक्षात जाईल या कोणी दुसरा पक्ष त्याच्यामध्ये जाऊन विलीन होणार आहे? काय चाललं आहे काही कळत नाही आहे सुद्धा सध्या. सध्याचं राजकारण खूप कोणत्या लेवलला येऊन पोचलं आहे. आणि मेन म्हणजे हा माझा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे या लोकांनी, काही कळत नाही आहे. आपल्या लोकांचं काय याच्यामध्ये होणार आहे? आपल्या मराठी माणसांचं काय आहे? जो तो आपलं सगळं बघतो आहे, आपण कुठे आहे? त्यांच्या नजरेमध्ये आपल्याला कुठे ठेवलं आहे लोकांनी? की फक्त आपल्याला गृहीत धरलं आहे की इलेक्शनच्या वेळी फक्त बस एक वोट बँक, तेच ते सगळं, त्याच त्या गोष्टी, तेच तेच आश्वासनं, होत तर पूर्ण काहीच नाही. फक्त आश्वासन आपल्याला देतात आणि त्या आश्वासनामध्ये आपण खुश होतो. काहीच कळत नाही सध्या काय चाललं आहे. पण जे पण काही चाललं आहे ते आजकालच्या बोलता युवा पिढींना हे सगळं नाही होणार आहे काही, म्हणजे चीड येईल असं हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर बघूया काय होतं आहे पुढे. राहिला तर इलेक्शनला जवळजवळ दीड एक महिना राहिला आहे. आता बघूया दीड महिन्यामध्ये काय काय होऊ होतं आहे ते. आता तर पक्षाचं चालू आहे, नंतर कळेल की जे आता इकडे आहे, ज्यांना सीट दिली नाही मुळे जे बंड केलेले लोकं, ती पण परत कुठे जात आहेत. पुढच्या इलेक्शन, हे विधानसभेचं इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमध्ये काय फरक, काय इम्पॅक्ट पडतो या सगळ्या गोष्टींचा. जर असं काही झालं तर त्या सर्व गोष्टीचा इम्पॅक्ट हा पुढच्या इलेक्शनमध्ये पडेलच. याचा असं सरळ सरळ स्पष्ट चित्र असं दिसत आहे. आता बघूया पुढच्या इलेक्शनमध्ये आता काय काय होणार आहेत, कसं कसे लोक वागणार आहेत. कारण हे असं झालं तर मला वाटत नाही पुढचं आपल्या मराठी माणसांना मुंबईमध्ये राहता येईल का, किंवा महाराष्ट्रामध्ये <laughs> काय बोलणार, महाराष्ट्र आपल्या कोकणामध्ये जा तर बघाल तर तुम्हाला तिथे सध्या व्यापारी, गुजराती भैये लोक असे सगळे दिसतील. आपल्या महाराष्ट्रामध्ये पोचले ते लोक, महाराष्ट्रामध्येच्या आपल्या कोकणात पोचलेत. कधी आपण विचार करणार सगळ्या गोष्टीचा? कधी आपण ह्याच्यावर ॲक्शन घेणार? काय ना काहीतरी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. तुम्ही तुमच्यापासून विचार केला तर पुढे काही सर्व काही ठीक होईल, पण आपणच विचार नाही केला, चाललंय चालू दे, हा ह्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत राहिल्यात. बाहेरची लोकं येऊन आपल्या इथे हे सगळं करून पूर्णपणे, तर विचार करा कोकणामध्ये पोचलेत, मग आपला माणूस कुठे आहे? कुठे जाणार आता? मुंबईमधून डायरेक्ट गावी जावं लागेल. गावातून पण ते लोक आल्यानंतर मग गावातून कुठे जाणार? भयानक परिस्थिती आहे. नक्की याच्याकडे विचार करा. खूप असं हे सगळं बघायला मिळतात ना, खूप असं वाटतंय काय काय चाललंय, आपला माणूस कुठे आहे, आपला माणूस हरवतोय, हरवत चालला आहे, टक्केवारी पण आपली कमी होत चालली आहे. काय कळत नाही आहे कसं काही पॉलिटिक्स चाललं आहे, काय आहे, कोण, असं वाटतंय सगळं आपापलेच बघतात आहे, आपल्या लोकांचं कोणाला काहीच पडलं नाही आहे. सो विचार करा, मराठी माणूस जागवायची हीच खरी वेळ आहे. सो प्लीज कृपया करून चला तर मग, जय महाराष्ट्र.